हवामानाच्या अंदाजानुसार आजचा दिवस त्यामध्ये आहे एक शेवटचा दिवस कदाचित त्यामुळे कालही रात्री दोन तीन जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर सिंधु सिंधुदुर्ग आणि दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत स्टँडिंग ऑर्डरसेत त्यामुळे त्यांचे पंचनामे सुरू आहेत आतापर्यंत जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तिथले पंचनामेचे फिगर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस हजार एकरापर्यंत साधारण अंदाज एक साधार आहे तर त्यामध्ये संपूर्ण पंचनामे जेव्हा होतील तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्याकडनं राज्य शासनाला प्रस्ताव जाईल आणि आपत्ती व्यवस्थापनमधून शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल त्या संदर्भात कॅबिनेटवर चर्चा करून त्यांना आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाईल सर्वाधिक जे काही नुकसान झाले ते कुठे झाल्याचं जाणवत आहे तर नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पीक का आहे आणि कांदा पीक मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे ला त्यामुळे कांदा पीक तसं बागायती पीक आहे काही का जिरायती याच्यामध्ये गहू त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आहेत त्या जिरायती पिकामध्येही नुकसान झालेलं आहे आणि काही फळबागा आहेत म्हणजे समजा तेरा साडे तेरा हजार रुपये आपण जिरायची पिकांना देतो सत्तावीस हजार रुपये आपण बागायती पिकांना देतो आणि छत्तीस हजार रुपये आपण फळबागांना देतो असे सर्वसाधारणपणे शासनाचे नॉन्स आहेत त्या संदर्भात आणखी पंचनामे करून नुकसान किती झालं काय झालं ते सविस्तर माहिती अद्याप या ठिकाणी डिपार्टमेंटकडे प्राप्त नाही पण सविस्तर माहिती एक दोन चार दिवसामध्ये गोळा झाली किंवा त्या संदर्भात आपत्ती व्यवस्थापनबरोबर मंत्र्यांबरोबर बसून एक निर्णय घेण्यात येईल आणि कॅबिनेटला ते संपूर्णपणे आढावा या ठिकाणी घेऊन आणि त्या दृष्टिकोनातून मदत जाहीर होईल नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे सटाणा बागलण परिसरामध्ये राज्यामध्ये मी जाणार आहे मी आता आज थोड्या वेळाने जमलं तर मार्च सांगवीला या ठिकाणी जाणार आहे माझी मिटिंग संपल्यानंतर आणि तिथे पाहणार आहे उद्या जमलं तर नंदुरबारला जाणार आहे परवा नंदुरबारला सुद्धा मी त्या ठिकाणी पाहणार आहे दोन चार ठिकाणी जिथे मला शक्य आहे त्या ठिकाणी शेतीवर जाऊन प्रत्यक्षात मी या ठिकाणी पाहणी आहे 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 काही त्याचा परिणाम यावर पीक धोरणात्मक निर्णय अजून घ्यायचा बाकी आहे त्या संदर्भात मागच्या पीक विम्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यामुळे पीक विम्यावरती रिवाईज या ठिकाणी प्लॅन तयार करून त्या संदर्भात चर्चा माननीय मुख्यमंत्री आणि मान्य कॅबिनेट मंत्र्यांच्या बरोबर या ठिकाणी चर्चा करण्यात येईल आणि त्यानंतर पीक विमाची या ठिकाणी घोषणा होईल झालाय आहे कारण तो टिकणार नाही अशी मागणी केली जाते त्या संदर्भातला सविस्तर अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यास नुकसान किती आहे किती क्षेत्रावर आहे किती टक्के नुकसान आहे याचा संपूर्ण अंदाज घेतला जाईल आणि त्या दृष्टिकोनातून मदत कशी जाहीर करायची त्यावेळेस कॅबिनेट मध्ये निर्णय होईल मग आता काय मागणार विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारकडे काय मागणी करावी सरकारमध्ये काही मागण्यासारखंच काही राहिलं नाही तर त्यामुळे कर्जमाफीचा मुद्दा या ठिकाणी ते लावून धरताय जास्त तर त्या कर्जमाफीचा मुद्दा हा वादग्रस्त मुद्दा आहे त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही त्यामुळे तो निर्णय हा राज्य पातळीवरचा निर्णय आहे तो मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या लेवलचा निर्णय आहे आणि यामध्ये कर्जमाफीच्या सर्व संदर्भामध्ये जे रेग्युलर शेतकरी रोज कर्ज भरतात किंवा दरवर्षी कर्ज भरतात त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही का कर्ज भरावं आम्ही पण कर्ज थकवतो म्हणजे कर्ज थकवण्याची प्रक्रिया ही सातत्याने चालू ठेवावी असं काही लोकांचं मत बत आहे त्यामध्ये मतपातात तर खूप आहे त्यामुळे हा निर्णय हा उच्च पातळीवरचा आहे त्या त्यावेळेस तो साधक बाधक विचार करून तो निर्णय घेण्यात येईल